आपलं पाठ्यपुस्तक या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बालभारतीच्या जुन्या आठवणीतील कविता आणि धडे शेअर करत असतो. आज आपण अशी आमुची मुले नावाची कविता बघणार आहोत. चला तर सुरू करूयात. वडाच्या पारंब्या लोंबतात लोंबतात, त्याचे झोपाळे झुलतात झुलतात, झुलत्या झोपाळ्यावर बसतात बसतात, अशी आमुची मुले रानची फुले. धीट बाई धिटुकली धिटुकली, भीत नाही पिटुकली पिटुकली. छोटे मोठे डोंगर चढतात चढतात, कोल्होबाच्या मागे धावतात धावतात, लांडग्याची खोड मोडतात मोडतात, अशी आमुची मुले रानची फुले. धीट बाई धिटुकली धिटुकली, भीत नाही पिटुकली पिटुकली. भरभर झाडावर चढतात चढतात, खनखन कुदळीने खणतात खणतात, रोपांची लावणी करतात करतात, अशी आमुची मुले रानची फुले. धीट बाई धिटुकली धिटुकली, भीत नाहीत पिटुकली पिटुकली. उन्हातानात हिंडतात हिंडतात, वाऱ्या पावसात भिजतात भिजतात, थंडीचा कडाका सोसतात सोसतात, अशी आमुची मुले रानची फुले. धीट बाई धिटुकली धिटुकली, भीत नाही पिटुकली पिटुकली. छोटीशी कविता तालासुरात म्हणण्याचा प्रयत्न केला. कशी वाटली कमेंटमध्ये अवश्य कळवा. धन्यवाद.